चला तर मित्रांनो, आता आपल्याकडे पालखी आली. आता आपण पालखीची पूजा करूया. मी व्हिडिओ डायरेक्ट चालू केला आहे. तर आमच्याकडची पालखी बघा कशी असते आणि खूप मजा आहे सारी. तर मी जेवढा मला व्हिडिओ शूटिंग करता आला तेवढा मी केला आहे. व्हिडिओला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर आपली पालखी आली आपल्या आता घरी.
वेळ वेळ वेळ.
भाची आहे आणि मला थोडासाच व्हिडिओ शूट करता आला, त्यामुळे थोडकाच टाकला आहे. नेक्स्ट टाईम मस्त मोठा व्हिडिओ टाकेन. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
घे ते नारळ घे.
आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, खूप काय मजा आहे.
पूर्ण एकत्र घे. आणि पाच वेळा हाताने मी केलं तसं.
आणि कमेंट पण चांगली चांगली कमेंट करा. ओके?
ते तिथे करायचं.
ठीक आहे, बाय बाय.
आता टाक, ठेव, कर, पाच वेळा कर. हां हां, वरून तांदूळ टाक, पसा करून टाकायचे. जाऊ दे आता, चला बघ इकडे. बस झालं, करा पूजा करा. बाय, पाय पड.
पापडी.
जे शब्द नाही.
अरे लय उडवतात. अरे ए, हळू हळू हळू.